चरित्रातील 4 ओव्या घ्यायच्या आहे. खूप दिवस झाला आपण व्हिडिओ अपलोड केलेला नाहीये. चला, तर आपला मागील कोणता अध्याय चाललेला होता? श्री सद्गुरू चरित्र ज्ञान विवरण अध्याय 7वा, गोकर्ण महिमा वर्णन नाम है ना, पान क्रमांक 98. तर चला वाचायला सुरुवात करूया आपण स्वारींची आज्ञा घेऊन. आणि ज्यांच्याकडे कोणाकडे ग्रंथ नक्की शेअर करा, है ना. अशा काही अडचणी राहतात त्यांच्यासाठी हा श्री सद्गुरू चरित्र अध्याय जर त्यांच्या कानावर जरी पडला ना तर त्यांची उपासना घडली जाईल. बहुत है ना जठराग्नी असे संदीप्त धर्म करा असे म्हणत पडली असे मार्गंतु पूर्वी जन्म शतावतरी नाही केले पुण्य एरी याची कारणे पीडित से भारी धर्म करा सकळीक येणे परी मार्गात चांडाळी असे याचित ते दिनी शिवरात्री असे व्रत कोणी न घाली भिक्षा तिसी पूजेसी जाती सकल जन त्याते मागतसे आक्रंदोन एक म्हणती हसोन उपवास आजी अन्न कैचे है ना. हाती होती बिल्वर मंजरी ते घातली तिचे करी उगोनी पाहे एरी भक्षण वस्तू नव्हे म्हणे कोपोन टाकी ते अवसरी जाऊनी पडली लिंगावरी रात्री असता अंधकारी अलभ्य पूजा घडली तिसी कोणी न घाली ती भिक्षा तिसी है ना. उपवास घडला ते दिवशी पूजा पावली ते शिवासी बिल्व मंजरी शिव मस्तकी इतुके पुण्य घडले एसी प्रत्यय न करिता परियेसी तुष्टला तो ईश्वर हर्षी भवार्णवा कडे केले येणे परी चांडाळेसी उपवास घडले परियेसी तेथून उठे दुसरे दिवशी भिक्षा मागावयाची पहिलीच कुष्ठरोगी असे अशक्त झाली उपवासे चालू न शके मार्ग न दिसे जात असे मंद मंद सूर्यरश्मी करुणी तिसी दुःख होय अस म हासी पूर्वजित कर्मे एसी दूत म्हणती गोतमाते ऐसे चांडाळी कष्टत आली वृक्षा समीपत तेजू पाहे प्राण त्वरित म्हणून आलो इसी न्यावया पुण्य केले इने आजी उपवास शिवजीतीसी काजी बिल्वपत्रे है ना. तर अशा प्रकारे आपली एक ओवी झाली आणि आता दुसरी ओवी पण चालली आहे. पान क्रमांक 98, 99 आणि नंतर नवीन समास चालू होणार आहे. तर व्हिडिओच्या अंतपर्यंत बनून राहा आणि पूर्ण कथाही ऐका तुम्ही, म्हणजे तुमची कशी दिवसभराची उपासना घडली जाईल.
ईश्वर पूजी घडले रात्री जागरण. त्या पुण्य करुणिया इचे पाप गेले शतजन्मीचे ईश्वरासी प्रेम येचे म्हणून पाठविले आम्हासी. ऐसे म्हणती शिवदूत तियेवरी शिंपिती अमृत दिव्य देह केले त्वरित घेऊन गेले शिवलोक. ऐसे गोकर्ण असे स्थान. बघा, जे दत्तगुरूंची सेवा करतात, जे उपासनेत जातात, जे उपासनेत आहे, जे बैठकीत जातात ना, है ना, बैठकीमध्ये तुम्हाला काही असे भाग जातात बघा, तर प्रत्येकाचा प्रश्न सद्गुरूंच्या बैठकीत गेल्यावर सुटतो. जर तुमची उपासना उत्तमाची असेल ना तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तरही भेटणार. ठीक आहे, एकदा काय तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर भेटलं आणि तुम्ही त्या वाटचालीवर जर चालला की नाही तर तुमची लाईफ पूर्ण चेंज होणार बघा. हे मी तुम्हाला माझ्यावरूनच सांगते. ठीक आहे, तर कसं आहे माहिती का, बैठकीमध्ये जातात आणि जाऊन झोपा नाही काढायचे. सद्गुरूंच्या बैठकीमध्ये गेलं म्हणजे तुमचं जे दिवसभरात, आता काही लोकांना घरात झोप लागत नाही, बैठकीत गेल्यावर झोप लागते, ते पण एक वेगळंच भाग आहे. पण झोपा, आपण किती झोपायचं, झोपायला पण प्रमाण असतं. जाऊ दे, 5 मिनटं खूप झालं. आता 2.75 तासाची बैठक आणि तुम्ही 2 तास चांगलं गोरा काढताय, तसं नका करू. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही काय करायचं, तुमचं स्मरण वाढवायचं आहे, है ना. म्हणजे काय होईल, तुम्हाला उपासनेची गोडी होणार आहे. नकारात्मक गोष्टी म्हणजे दूर होतात. गौतम सांगे विस्तारून राजयासी म्हणतसे सगुण त्वरित जाई गोकर्णासी जाताची. आज थोडा निरूपणाचा पण भाग घेऊ आपण ह्याच व्हिडिओमध्ये, कारण आपले बरेच आहेत सद्गुरूंच्या बैठकीत जाणारे, ते आपले व्हिडिओ वॉच करतात, तर ते आचरणात आहे आणि त्यांना गरज आहे यांची, याचा अर्थ है ना. तर बघा, ऐकोणी गौतमाचे वचन राजा मणी संतोषन पावला त्वरित गोकर्ण. पापा वेगळा जाहला जाना ऐसे पुण्य पावन स्थान. म्हणून श्रीपाद राहिले आपण सिद्ध म्हणे एक कथन नामधारका. एक चित्ते म्हणून सरस्वती गंगाधर सांगे श्री सद्गुरुचरित्र विस्तार. श्रोते करुणी निर्धार एक चित्ते परियेसा. इति श्री सद्गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधार संवादे गोकर्ण महिमा वर्णन नाम सप्तमो अध्याय. श्री सद्गुरु दत्तात्रय अर्पण वस्तू. श्री सद्गुरु सद्गुरू गुरुदेव दत्त. तर आज आपला खूप छान आपल्या गुरुचा दिवस आहे ना आपला आज, है ना. तर बघा आज आपल्यासाठी आहे ना गुरुवार म्हणजे स्पेशल आहे बरं का. आजचा हा भाग पण आपल्यासाठी म्हणजे आज आपलं काही महत्भाग्य आहे ना की तुम्ही ऐकताय, मी सांगते, है ना. आणि काय हो कसलं कलियुगमध्ये बघा बरं, तुम्हाला घरात बसल्या बसल्या तुम्हाला म्हणजे जे आता सुद्धा जर समजा ह्यातले 4-5 जण जरी समजा बैठकीत जाणार आहेत आणि त्यांना जर असं ऐकायला भेटते या त्यांना काही गोष्टी पटतात है ना, म्हणूनच ऐकतात काही लोक. म्हणजे काय त्यांचं शिलकी असणार आहे ना. म्हणजे आता तुम्हाला सगळं स्वारींनी केलंय, तुम्हाला जायची पण म्हणजे असं गरज नाही. ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर जायचं आहे बरं का, बैठकीत जायचं आहे, ठीक आहे. असा हा आपल्याला अलाउड नाही आहे. पण तुम्हाला सांगते काही जणांचे असे म्हणजे आहेत, मला सांगितलं त्यांनी की बाबा आमचे गड ग्रंथ नाही आहे, आम्हाला वाचतात नाही, तर त्यांच्यासाठी हा हट्टात चाललेला आहे. काही लोकांची लहान बाळ असतात पण त्यांना ना बैठकीमध्ये जायची खूप इच्छा असते, है ना. आणि आता ग्रंथ पण तुम्हाला पण माहिती आहे महाग असतात हे ग्रंथ, सगळ्यांची म्हणजे घेण्याची हे नसते. पण आजच्या ह्या कलियुगामध्ये मोबाईल मात्र बघा सगळ्यांकडे आहे बघा, है ना. ग्रंथासाठी पैसे नाही आहेत पण मोबाईलसाठी सगळ्यांकडे पैसे आहेत, है ना. ते फार महत्त्वाचं आहे. फॅशन मोबाईल म्हणजे असं झालेलं आहे की म्हणजे काय जीव का प्राण. म्हणून सद्गुरूंनी की नाही अशा पद्धतीने उपासनेचा <laughs> भाग दासाकडून म्हणजे श्रवण करून घेत आहेत, जसं आहे आता तसं. तर बघा चला आता आपण नवीन आपला अध्याय चालू झालेला आहे आणि एक थोडंसं निरूपणचं आपण एक तुम्हाला एक कथा सांगते. तर ना एक ताई होत्या बरं का, जवळजवळ त्यांचं ना एक 40-45 वय होतं. त्यांच्या लग्नाला साधारण 15 वर्ष होऊन गेले होते, ठीक आहे. तर 15 वर्ष झाले आणि त्यांना की नाही मूल बाळ नव्हतं, ठीक आहे. आता पूर्वी कुठं असं टेस्ट बिस्ट करायची की बायकोत कमी आहे का मुला नवऱ्यात कमी, असं काही नव्हतं ना हो पूर्वी, है ना. की हिच्यामुळं आताच्या बघा कलियुगमध्ये ना टेस्ट करतात, मग कोणाच्यात कमी आहे, सगळं म्हणजे असं झालेलं आहे आता. पण पूर्वी असं नव्हतं, तुझ्यात कमी, नवरा बायको असल्या गोष्टीत नव्हते टाइमपास करत की तुझ्यात कमी काहीतरी असेल आणि माझ्यात, असं नव्हतं पूर्वी, ठीक आहे. तर मग ते श्रद्धा आस्था देवावरच म्हणजे सगळं जे काय आहे त्यांचं विश्वास असणार, असेच लोक होते पूर्वी. मग त्यांना ना कुणीतरी सांगितलं की तुम्ही की नाही समर्थांची बैठक असती आणि तुम्ही की नाही समर्थ कृपेने तुम्हाला की नाही तुम्हाला मूल होऊ शकतं बघा, है ना. आणि इतकं बघा मला खूप विश्वास आहे आणि तुम्ही एकदा येऊन जाता येईल, ठीक आहे. आणि ते आपण आस्थेमध्ये आणि श्रद्धेमध्ये होते ना, म्हणजे त्यांना आपण पूजापाठ ह्या गोष्टींवर त्यांना पण विश्वास होता, है ना. विश्वासावर का नाही दुनिया कायम आहे बघा. कुठल्या कुठून मग ते ताई बैठकीमध्ये यायला चालू झाल्या आशेने, है ना, की बाई मी सद्गुरूंच्या बैठकीत बसल्यावर जर मला पुत्र, साधी गोष्ट नाही हो, ज्या स्वतःहून समजा ज्या आई झालेल्या आहेत, ज्यांना मुलबाळ आहे ना, त्या खूप भाग्यवान आहेत बरं का. नाहीतर काही लोकांना ना मुलं बाळ नसतात हो, त्यांची परिस्थिती बघा, हा ना. झाल्यावर पण त्यांना लहानाचं मोठं करणं ते फार वेगळं आहे, पण ते एक चालन, थोडंफार आता मुलं मोठे झाल्यावर आपल्याला उलटं बोलतात, सगळं करतात. पण ज्या आईला एखादं मूल होत नाही, ट्रीटमेंट करतात, बरेच उपाय करतात, त्यांना मूल होत नाही आणि लोक त्यांना कशा नजरेने बघतात बायका, आता तुम्हाला पण माहिती आहे, है ना, आपले मराठी कसे असतात जुने लोक, शेजारपाजारचे लोक, सगळ्या प्रकारचे लोक आपल्या आसपास असतात ना, तर ते नाव ठेवतातच, हिला मूल बाळ नाही, ही अशीच आहे तसे. आणि शेवटी एखाद्या वेळेस माणसामध्ये कमी असतं बरं का, पण बाईलाच नाव ठेवतात, म्हणतात हिच्यातच काहीतरी कमी असणार आहे, बायकांमध्येच प्रॉब्लेम असतो म्हणून मूल होत नाही, असं तिला सगळं सहन करावं लागायचं, है ना. मग त्या की नाही चालू झाली त्यांची सद्गुरूंची बैठकीमध्ये त्यांचं पहिला दिवस झाला, नंतर दुसऱ्या हप्त्यामध्ये गेल्या, असं करत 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 त्यांनी जसं सांगन तसं त्या पद्धतीने त्या करायला लागल्या. साधारण त्यांना 1 ते 2 महिन्यामध्ये त्यांची उपासना जशी वाढत गेली, विश्वास सगळं एक विश्वासावर असते बघा, ठीक आहे. आणि हे फार वेगळं असतं, ठीक आहे. आई होण्याचं सुख हे फार वेगळं असतं, प्रत्येकाच्या नशिबामध्ये नसतं. ज्याला ज्या आई नाही झालेल्या आहेत त्यांना विचारा, फार हे करतात ते, पण त्यांना होत नाहीत मुलं. मग त्या ताईंना की नाही दिवस गेले आणि खूप छान असा त्यांचा एक मुलगा झाला. आणि मुलाला घेऊन त्या बैठकीमध्ये पण यायला लागल्या. छोटंसं बाळ असताना 3 महिन्यापर्यंत अलाउड असतं, पहिलं पूर्वी होतंच. तर नंतर ना परत ना मग थोडंसं मोठं झाल्यावर मग सांगतात की बाबा तुम्ही येत जाऊ नका किंवा घरी सोडून या, हे असं सांगतात ते. डायरेक्ट नाही पण म्हणत नाहीत, पण आवाज वगैरे मुलं करायला लागतात ना, 3-4 महिने झाले की बाळा रडायला चालू करतं. 3 महिन्याचं बाळ बसून राहतं, झोपून राहतं निवांत. तर त्या घेऊन येत होत्या, 2 महिन्याचं बाळ घेऊन येत होत्या त्या, कारण समर्थ कृपेने झाले मला बाळ म्हणून. आणि असं होतीच पहिला पूर्वीच्या बैठकीमध्ये की नाही, ज्यांना बाळं घेऊन येत होते ना त्यांच्यासाठी अशी जागा पटांगणात वगैरे सगळं अशा बैठकीची सुविधा होत्या. मी बघितलेलं आहे ना, कारण आम्ही जात होतो त्या बैठकीत असंच होतं, मस्त शेतात माळा रानामध्ये छान छान खूप मस्त वातावरणामध्ये की नाही, खूपच मस्त. जसं तुम्ही दत्तात्रय भगवानची जी मूर्ती बघता, कसं आहे त्यांच्या मूर्तीच्या आसपास तुम्हाला पाणी, नदी, मंदिर, हिरवं हिरवंगार गाई, सगळं दिसतं ना, सगळं किती सुंदर दिसतं ना. तसंच बैठकीमध्ये गेल्यावर जे पूर्वी जे होत्या बैठकी जी म्हणजे शेतामध्ये वगैरे अशा मी मळ्यात वगैरे ज्यांची जागा मोठी आहे, काय माहिती असं होतं तेव्हा, तर मग खूप छान वाटायचं तशा वातावरणामध्ये, मस्त छान वाटायचं. तर अशा समर्थ कृपा होऊन त्यांना पण म्हणजे त्या एवढ्या फार 45 वयाच्या बाईला म्हणजे तिला उपासनेच्या मार्फत विश्वासावर असतं हो. काही लोक उगाच काहीतरी मग हे करत असतात. विश्वास असला तर सगळं आहे बाबा, बाकी काही नाही बाबा, ठीक आहे. त्यात लगेच काहीतरी वेगळं उलटं बोलून एखादे लोक हे करतात त्या गोष्टीला, तसं नाही करायचं, ठीक आहे. कोणी काय करते देवाचं काही करते, काय गरज नाही त्याला जाऊन नावं ठेवायचं, काय करायचं नाही. तर झालं त्यांना त्या ताईंना, ठीक आहे. आणि ते काय होतं बैठकीमध्ये गेल्यावर ते प्रेग्नेन्सीमध्ये पण जायच्या, मग ते संस्कार होतात मुलांवर, ठीक आहे. नंतर त्या मुलांना पण करावंच लागतं.
आणि असतात ते आज्ञेतच असतात. ते सद्गुरूंच्या बैठकीतले जे मुलं असतात ना, ते समर्थ कृपेचे, ते आज्ञेमध्ये असतात बघा तुम्ही. त्यातले ते या मुलांमध्ये ना काही ना काही गुण असे असतात, ते बोलायचं तिथंच बोलतात, त्यांची सगळं त्यांचं पूर्ण वेगळंच असतं बघितल्यावर. त्या सद्गुरू चंचलपणा असतो, सगळे प्रकार असतात. आणि मूल म्हणल्यावर असंच असतं, असंच असायला पाहिजे. तर जशी समर्थांची कृपा त्या ताईंवर झाली, अजून कोणी पण असतील ज्यांना आई होण्याचं सुख प्राप्त होत नाही, अशी सर्वांवर हीच प्रार्थना सर्वांनी करायची बस. तर चला आपण पुढील भाग वाचायला घेऊया. आपला नवीन अध्याय चालू झालेला आहे, अध्याय आठवा, आठवा आठवा आठवून आठवा आठवा. तर श्री सद्गुरुचरित्र ज्ञान विवरण अध्याय आठवा, शनी प्रदोष व्रत महात्म कथन नाम, पान क्रमांक 101. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सद्गुरुभ्यो नमः. नामधारक म्हणे सिद्धांसी, गोकर्ण महिमा निरोपलासी. श्री सद्गुरू राहिले किती दिवसी, वर्तले पुढे काय सांग. श्री सद्गुरु चरित्र मूर्ती कृपा सिंधू, माझे मनी लागला वेधू, माझे मनी लागला वेधू, चरित्र ऐकता महानंदू. अत्योल्लास होतसे परी सोनी, तर शिष्यांची वचन संतोष सिद्ध अतिगहन. सांगता जाहला विस्तारून, श्रोते तुम्ही अवधारा. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती राहिले वर्षे तीन, राहिले वर्षे तीन गुप्ती. तेथोनी गिरिपर्वता येती, लोकानुग्रहासी जयाचे चरणदर्शना. करिता जान समस्थ तीर्थासमान चरण, पवित्र वितत पुराण वेद श्रुती बोलती. समस्त तीर्थ श्री सद्गुरु चरित्र चरणी, तो का हिंडे तीर्थभुवनी. लोकानुग्रह करणे म्हणून जाती आपण, परियेसा मास चारी क्रमोनी तेथे आले निवृत्ती संगमा ते. दर्शन द्यावया भक्त लोकांते, पातले तया कुरपूर्व महाक्षेत्र कृष्ण गंगा वाहे तीर. महिमा सांगता असे अपार भूमंडळात, दुर्लभ येतील महिमा सांगता विस्तार होईल बहुकथा पुढे असे अखिल चरित. सांगेन ते एकचित्ते श्रीपाद राहिले कुर पूर्वी. तर ह्या गावाचं काहीतरी नाव वाटते हे कुरवपुरी, कुरवपुरी. ख्याती जाहली भूमीवरी प्रकट महिमा अपरंपरारी. तर सांगता विस्तार असे देखा, जे जे भजती भक्तीसी सौख्य पावती अप्रयासी. लक्ष्मी कन्या पुत्रेसी जे जे चिंतिले पावती. समस्त महिमा सांगावयासी विस्तार होईल बहुवसी. नामधारका परियेसा सांगेन किंचित तुझ आता पुढे अवतार व्हावया. है ना, किती सुंदर असं बघा ह्या अगदी मराठी साध्या सोप्या, ह्यात काही संस्कृताचा पण काही भाग नाही आहे. चला आता एकच ओवी राहिली आपली, घेऊया पटपट.
तर पान क्रमांक 102 है ना. शनी प्रदोष व्रत महिमा कथन नाम. गती सांगेन एका एकचित्ते श्रीपाद कुरवपुरी असती कार्यकारण पुढे असे अवतार व्हावया कारण त्यागेन त्याचे पूर्वकथन. वेदशास्त्रा संपन्न ब्राह्मण होता तया ग्रामी. त्यासी भार्या होती एक नाम तियेचे अंबिका सुशील आचारपती सेविका महापुण्य सती देखा है ना. तर तिथे पुत्र होऊनी मरती पूर्वकमळ फळ अर्जित असे अनेक तीर्थव्रत आचरती तिने केले परियेसा. ऐसे असता होणार गती पुत्र झाला मंदमती. माता स्नेह करी प्रीती अपूर्व आपणासी म्हणोनी वर्तता माता पित्या घरी. विप्रात्मज वाढला अति प्रीती करी व्रतबंध करीती कुळाचारी वेदाभ्यास घालावया. विद्या नया तया कुमरा मंदमती है ना. अज्ञान बहिरा चिंता वाढे त्या द्विजवरा. पुढे पुत्र मंदमती अनेक देव आराधोनी पुत्र लाधलो. कष्टोनी प्राचीन कर्म न सुटे म्हणून चिंता करी अहोरात्र. अनेक परी शिकवी त्यासी तांडन करी बहु असे दुःख होय त्या जननी सी वर्जी आपुले पतिते पतिसी. म्हणे ते नारी पुत्र नाही आमुचे घरी कष्टे करुनिया नाना परी. पेशिले एका बाळकासी विद्या नये वेद त्यासी. वाया मारुनी का कष्टसी प्राचीन कर्म असे त्यासी मूर्ख होऊनी उपजावे. आता जरी तुम्ही यासी तांडन कराल अहर्निशी प्राण त्यजीन हा भरवसी. म्हणून बोले पतीसी स्त्रियेचे वचन ऐकुनी विप्र राहिले निश्चित मनी एका ऐसा काळ क्रमोनी होते. तर बघा, अशा प्रकारे आपल्या चार ओव्या इथं आपण घेतल्या गेलेल्या आहे. तर आपला हा दिवसभराचा एक उपासनेचा भाग आहे. ठीक आहे. आणि पूर्वीपासून आपण सगळं स्टार्टिंगपासून हे श्री सद्गुरू चरित्र अध्यायातील ओव्या सगळ्या टाकल्या गेलेल्या आहेत. तर सुरुवातीपासून ऐकत आलं तर पुढे काय चाललं, कोणता अध्याय चालला हे सगळं तुम्हाला समजेल, है ना. मधून जर तुम्ही आता ही ऐकलं, मागे काय चाललं सगळं जर तुम्ही सुरुवातीपासून ऐकत आला तर कळेल तुम्हाला की काय चालले बाई नेमकं. अशा प्रकारे आपला हा आता झालेला आहे. चला, जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.